सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी.
मंडळी कसं काय, कसा आहेसा, बरा आहेसा? तर आजचा दिवस खूप खास आहे आमच्यासाठी. का खास आहे ते तुम्हाला कळणारच आहे, तर त्यासाठी बघा पुढे. आज आमच्या परीचं नामकरण सोहळा आहे, म्हणजेच बारसं आहे. तर याप्रमाणे इथे बघा स्टेज आहे, स्टेज डेकोरेशन बघा, मस्त अशी डेकोरेशन केलेली आहे, खूप छान अशी डेकोरेशन आहे. आणि आमची Pari आज खुशच होणार आहे डेकोरेशन बघून.
You said never let me go.
तर हे सकाळची शूटिंग आहे, अजून पाहुणे यायचे आहेत. तर याप्रमाणे हॉल आहे, हॉल पण खूप सुंदर असे छान आहे. पाहू शकताय पाऊस चालू झालेला आहे. तर ह्या हॉलमध्ये आमच्या परीचं नामकरण सोहळा आहे. तर इथं जेवणाची व्यवस्था आहे. तर हे मी सकाळी व्हिडिओ काढत आहे, त्यामुळं <laughs> सगळं मोकळं आहे, नंतर काढणारच आहे, त्या टायमाला पाहू शकता. तर इथे पाहू शकता अजून काय पाऊस थांबलेला नाही, त्यामुळं थोडंसं आमच्या परीला यायला आता वेळ लागणार आहे. पाऊस थांबला की सगळे पाहुणे सगळे घरचे येणार आहेत. तर सगळ्यांची आतुरतेने वाट पाहणं चालू आहे. अजून पण पाऊस चालूच आहे, पाऊस थांबलेला नाही, पाहू शकता आपण. तर मस्त वातावरण झालंय पावसाचं असं. तर ह्याप्रमाणे सजावट केलेली आहे पूर्ण हॉलची. लांबून आपण पाहू शकता हॉल कसा दिसतोय ते. काय काय पाहुणे मंडळी आता यायला चालू झालेली आहे इथे, आणि सगळीजण वाट बघत आहेत आमच्या त्या परीची. खूप छान अशी आमची Pari येणार आहे थोड्याच वेळात.
तर आज बाळाचं नामकरण सोहळा आहे. आम्ही सगळे चाललो आहोत, तयार झालो आहोत सगळेजण छान.
हाय.
जागो नेहमीप्रमाणे जरासा रुसलाय
असं नाही ग.
रुसलाय.
तर चला,
साहेबांनी एकट्यानेच कुर्ता घातलेला नाही, बाकी सगळ्यांनी घातलेला आहे.
हे माझ्या आईने माझ्यासाठी ड्रेस घेतला होता, तर ते घालायचा होता म्हणून मी घातलेला आहे, आणि बाकी असा काही विषय नाही आहे.
ते घातलाय माझ्या समोर घालायला.
आई मला म्हटली होती आज ह्यो ड्रेस घाल म्हणून मी घातलाय.
कालच सांगितलं तर.
चला तर नवीन ड्रेस मग साहेबांनी लेकीसाठी घातलेला आहे. चला
आणि आता आम्ही चाललो आहोत हॉलकडे, जस्ट आता पोहोचत आहोत.
हॉलकडे.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies.
तर इथं आता पूर्ण परिवार हॉलमध्ये आलेला आहे. जागो, आईसाहेब, आमचे दिवाण साहेब. तर असा आता दंगा चालू होणार आहे यांच्या सगळ्यांचा. काय बोलतात काय कळणार नाही कोणाचं. तर आता थोडीफार लोक आलेली आहेत, पाहू शकता इथे लोक यायची चालू झालेली आहेत. तर हे बघा, हे आहे जादू मंतर फुलदा सिमसिम आहे, म्हणजेच आमच्या परीचं नाव ह्याच्यात आहे. तर हे पहा, आमच्या काकू आलेले आहेत, प्रतुल्य साहेब आलेले आहेत इथे. बहुमताने विजय करा काय.
गायांना हटवायचं आहे, गाडी लावणार आहे.
तर बरोबर रस्त्यातच जराशा गाय आहेत, तर त्यांना उठवायला पाहिजे, गाडी लावायची आहे. आयांना कसं तरी उठवलेलं आहे, तर त्या काय हालायचं नाव घेणं झाल्यात, तरी पण थोडाफार रस्ता केलेला आहे. आता त्यातनं गाडी घ्यायची आहे आत, बघू आता. हे बघा, आमचे सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत. आता ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. Pari आलेली आहे गाडीतनं. तर हे पहा, गाडी आलेली आहे इथे. तर आमची Pari इथे आलेली आहे आता. हे पहा आमची Pari.
घाल घाल की मग.
परीला सजवायची अजून लगभग चालूच आहे. तर परीचे मम्मी पप्पा आणि परीला घेऊन आत दाखल होत आहेत हॉलमध्ये.
येते उजव्या बाजूला ये. कुठे गेला सांग? सुशीला सांगितलंय मध्ये मध्ये व्हिडिओ पण काढ चालते. व्हिडिओ पण सांगितलं मध्ये मध्ये आहे निघतात ना तुझ्या काढ की सांगतो मी. अरे खास आहे, त्यावर टेन्शन नाही.
मग कसं वाटतंय दोघांना?
छान वाटते.
एक नंबर, एक नंबर.
Welcome सगळ्यांना.
<laughs> ए Pari, ए Pari, काय? तर इथे आमची Pari बघा, खूप छान अशी नटलेली आहे.
हा हा हा, चला चला
ए Pari.
चला. वा वा, छान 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 Pari.
तर आता आमची Pari पाळण्यात जात आहे, आगमन होत आहे पाळण्याकडं. तर स्टेजवर आगमन झालेलं आहे. तर आता काय स्टेजवर लगबग लगबग लगबगच आहे. सगळ्या लेडीज आता स्टेजवर येत आहेत हळूहळू. आता काय नुसता घोळकाच आहे बघा. तर हे बघा, इथं बऱ्यापैकी लोक आलेली आहेत आणि इथं पोरांचा दंगा बघा, नुसतंच दंगा करून खेळायला बघा इथं. बरं आहे. या आमच्या आई साहेब बसलेले आहेत तिथे, गप्पा मारत आहेत. तेव्हा आमचा जागो लेडीज मध्ये जाऊन बसलेला आहे आणि इथं स्वाती आहे. बाकी सगळीजण आता पुढचं बाळाचा कार्यक्रम करायची तयारीत आहेत.
द्या अंकुश, द्या साधे. रडू नका ग बाई. हा, द्या वरुटा, द्या पाटा. हॅलो हॅलो हॅलो, असं शांत व्हा, शांत व्हा, असं. द्या पाटा, द्या पाटा, द्या राम, द्या लक्ष्मण, द्या लखो. आता दोघींनी हात पाच वेळा झाले ना?
जरा मागे.
हा, झालं की कानात आहे. असं दोघींनी हात लावा, दोघींनी हात लावा. हा, फोटो काढा.
या दोन्ही आत्या.
खाली वाका हा.
झालं की.
दोघींनी खाली ठेवा आणि बाळाचं देवीचं नाव पहिला पुकारा, लक्ष्मी.
काढाय.
बाळाला थोडं खाली घेते वाटते बघा.
असं का?
बा.
एक मिनिट समोर बघा.
हा, मोठे मोठे घुगऱ्या घ्या, लक्ष्मीला खेळायला न्या. म्हणून कानात कुरकुर करायचं खाली झोपून. जरा साखर आहे काय?
असं इकडे तोंड आहे. हाय की साखर बी.
असू दे असंच.
मारा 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 मारा, ए मार की.
हो हो हो.
आत्याबाईंना साखर चारायची चाललाय.
हा, देवीचं नाव आहे, गणपतीचं नाव, देवांचं नाव घे की पाच नावं घ्या.
काय ओ रडायला आले.
YouTube नाव काय? हा हा, लक्ष्मीनं घे घेतले पाच देवाचं नाव घे, कुर्र म्हण.
लक्ष्मी.
मोठं मोठं घुगऱ्या घ्या, बाळाला खेळायला न्या, फाल्गुनी फाल्गुनी कुर्र.
याला मा म्हणा नाही तर काय तर म्हणा.
रेणुका, रेणुकाला खेळायला न्या. अगं बाळाला धक्का चालतंय. काय मारलं बघा काय? हे घ्या ग साखर घाल नंदाच्या तोंडात.
ओ घ्या की जरा, मी पण मारतो.
तर हे बघा इथं मारायची हाऊस आहे स्वातीला, कू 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 करायचं.
आता नाव बाळाचं काय ठेवायचं ते नंतर.
घुगऱ्या बी द्या नंतर ना, नाहीतर आत्या म्हणते फक्त घुगऱ्या खाल्ल्या.
तर इथं आता नुसतंच हे बोला आणि ते बोला, असं बोला तसं बोला चालू आहे. खूप छान मजा येत आहे खरं ऐकायला. हे बघा हाणाहाणी चालू आहे इथं. बाळाला थापटायचं तर आत्यालाच थापटाले.
एकच चान्स मिळतोय हो तेवढा. आताच मारत असतोय.
इथं आमच्या आशुनी पण मार खाल्लेला आहे.
तिकडं लावू दे ना दीदी, का कसं
काय म्हणाले तुम्ही पाळणा? तर इथं आता पाळणा म्हणायचं चालू आहे बघा.
कौरव कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव, रेणुकेचा परशुराम जो बाळा राम आणि लक्ष्मण दोघींचे दोघे.
तर सदर व्हिडिओ हा खूप मोठा झाला आहे, त्या कारणाने या व्हिडिओचे मी दोन भाग बनवत आहे. तर पुढचा भाग आपल्याला दुसऱ्या दिवशी बघायला भेटेल, तर नक्की बघा. तर भेटूया दुसऱ्या भागात लवकरच, म्हणजेच दुसऱ्या दिवशी. तोपर्यंत जय शिवराया.